नमस्कार मंडळी, सिनेसृष्टीत असे अनेक कलाकार आहेत की त्यांच्या लग्नानंतर फार काळ संसार टिकला नाही. तर आपण पाहू ते कलाकार कोण आहेत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रत्येक नात्याचा किंवा लग्नाचा शेवट आनंदी असतो असे नाही. ग्लॅमरस सेलिब्रिटी जीवनाची किंमत मोजावी लागते आणि अनेक अयशस्वी परिकथा प्रकरणांनी ते पुन्हा पुन्हा सिद्ध केले आहे. येथे मराठी कलाकारांची यादी आहे जे जोडीदारापासून काही कारणास्तव वेगळे झाले आहेत. होणार सून मी या घरची या मालिकामधून श्रीरंग गोखले म्हणजे सर्वांचा आवडता श्री या नावानेच तो घराघरात पोहोचला, म्हणजे शशांक केतकर यांचे या मालिकेदरम्यान तेजश्री प्रधान यांच्याबरोबर प्रेम झाले. प्रेमाचे रूपांतर लग्नात झाले. दोन हजार चौदा साली या जोडप्याने लग्न केलं, पण हे जास्त काळ टिकलं नाही. एका वर्षातच ते वेगळे झाले आणि दोन हजार सतरामध्ये शशांकने प्रियांका ढवळेशी दुसरे लग्न केले. झी मराठीवरील लोकप्रिय मालिका म्हणजे अग्गबाई सासूबाई या मालिकेमधून घराघरात जाऊन पोहोचलेले अभिनेते म्हणजे गिरीश ओक यांचे देखील खऱ्या आयुष्यात दोनदा लग्न झाले आहे. यांच्या पहिल्या पत्नीचे नाव पद्मश्री पाठक असे आहे. पद्मश्री पाठक व गिरीश ओक यांच्या मुलीचे नाव गिरिजा ओक असे आहे आणि त्यांच्या दुसऱ्या पत्नीचे नाव पल्लवी ओक असे आहे. तसेच अस्मिता या मालिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजे पियुष रानडे यांचे पण दोन घटस्फोटीत लग्न झाले आहे. त्यांच्या पहिल्या पत्नीचे नाव शाल्मली टोळे असून दोन हजार दहामध्ये पियुष आणि शाल्मली विवाहबंधनात अडकले. दोन हजार चौदामध्ये दोघे वेगळे झाले. अस्मिता या मालिकेच्या सेटवर पियुष आणि मयुरी वाघ यांच्यात मैत्री झाली. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. यानंतर दोघांनी लग्न केले, पण हे लग्न फार काळ टिकले नाही. दोघांनी विचारविनिमय करून घटस्फोट घेतला आणि वेगळे झाले. प्रसिद्ध अभिनेते, चॉकलेट बॉय म्हणून ओळखले जाणारे स्वप्नील जोशी यांचा दोन हजार पाचमध्ये अपर्णा जोशी यांच्याशी प्रेमविवाह झाला होता. परंतु काही कारणास्तव दोन हजार नऊमध्ये त्यांचा घटस्फोट झाला. दोन हजार अकरामध्ये स्वप्नीलने लीना आराध्ये हिच्याशी दुसरे लग्न केले. या जोडप्यांना मायरा नावाची एक गोड मुलगी देखील आहे.
अभिनेता प्रोड्युसर अमेय गोसावी यांचा विवाह दोन हजार तेरामध्ये सई ताम्हणकर हिच्याशी झाला होता. तीन वर्ष डेट केल्यानंतर या दोघांनी लग्न केले, तरी पण काही कारणास्तव दोघे वेगळे झालेले आहेत. प्रसिद्ध मराठी अभिनेते महेश मांजरेकर यांचा देखील घटस्फोट झाला आहे. त्यांच्या पहिल्या पत्नीचे नाव दीपा असे होते. नंतर त्यांनी मेधा मांजरेकर यांच्याशी दुसरे लग्न केले आहे. तर मंडळी, कशी वाटली संपूर्ण माहिती? अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.